बघा भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीच्या राज्य सरकार केंद्र सरकार आता कोणी काही जरी म्हणत असलं तरीसुद्धा भारतीय जनता पार्टी शिवसेनाची युती आहे परंतु स्थानिक लेवलला युती करायची नाही करायची हा मुद्दा स्थानिक आम्ही बसून करणार आहे शिवसेनेचा प्रस्ताव आम्हाला आलेला आहे युती करावं म्हणून परंतु आम्ही स्थानिकचे सर्व नेते बसून निर्णय करू आणि मग त्यानंतर ठरेल इथे चुमारी दुपिकडे आता नेते नेते अर्जुन खोतकरांनी भाजप नेते असलेलं पहिल्या बोलणं आता यांच्यामध्ये वाद चुकले नाही भारतीय जनता पार्टी हा तळागाळातला पक्ष आहे राष्ट्रीय पक्ष आहे त्याच्यामुळं या पक्षाचं भक्कम तुम्हाला माहिती आहे की जाना शहरामध्ये काम म्हणून युतीच्या संदर्भानं आमची एक बैठक झाली स्टेट लेवलला त्या त्याची शक्यतो युती करावी जर युती नाही झाली तर स्थानिकला आम्ही बसून ठरू की अजून तर निवडणुकीची चावल यायची आहे निवडणुकीचे बिबुल अजून वाजलं नाही ज्यावेळेस निवडणुकाचा तारखा डिक्लेअर होईल त्यावेळेस या सर्व प्रक्रिया गतिमान होईल निश्चितच या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आमचं पक्षाचं काम मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि आजही मी तुम्हाला सांगतो भारतीय जनता पार्टीचे सर्वात जास्त नगरसेवक निवडून येणार आहे